ऑपरेशन सिंदूर यशस्वी केल्याबद्दल भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ अक्कलकोट येथे सर्वपक्षीय तिरंगा रॅलीचे शनिवारी आयोजन करण्यात आले होते. दहशतवादाला आश्रय देणाऱ्या पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर देणाऱ्या आणि त्यांचे दहशतवादी तळ नष्ट करणाऱ्या भारतीय सैन्य दलाच्या शौर्याला सलाम करण्यासाठी शनिवारी अक्कलकोट येथे तिरंगा यात्रा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या तिरंगा रॅलीस अक्कलकोट येथील नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. सैन्य दलाच्या पाठीशी देशातील प्रत्येक नागरिक ठामपणे उभा आहे याचे प्रतिबिंब दर्शवणारी ही तिरंगा यात्रा भारतीय सैन्य दलाचा गौरव आणि सन्मान वाढवणारी होती. भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देत निघालेल्या या यात्रेत असंख्य नागरिकांनी उत्साहाने सहभाग घेतला. ही रॅली ग्रामदैवत मल्लिकार्जुन मंदिरापासून प्रमुख मार्गावरून काढून जुना राजवाड्यासमोर राष्ट्रगीताने रॅलीचा समारोप करण्यात आला. या रॅलीत मैंदर्गी मठाचे नीलकंठ महास्वामीजी, अक्कलकोट विरक्त मठाचे मनिप्र बसवलिंग महास्वामी, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, भाजप जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, सरचिटणीस विकास वाघमारे, आनंद तानवडे, अमोलराजे भोसले, मोतीराम राठोड, सुरेखा होळीकट्टी, सुनील कळके, नन्नू कोरबू, दिलीप सिद्धे, आर एस एसचे तालुका संघचालक रवींद्र जोशी, तालुका कार्यवाह चेतन जाधव, उत्तम गायकवाड, मल्लीनाथ भास्की, सुनील खेड, सागर कल्याण शेट्टी, अप्पू परमशेट्टी, प्रदीप पाटील, जयशेखर पाटील, सुरेश नागूर, राजशेखर मसुती, आशाप्पा बिराजदार, बाबूशा करपे, रजाक सय्यद, सुनील बंडगर, महेश शावरी, अण्णा बालाचरी, अविनाश मडिखांबे, दयानंद बिडवे, कांत झिपरे, दिनेश पटेल, योगीनाथ हिरेमठ, राहुल तेलुंगी, तम्मा शेळके, गुरुशांत धुत्तरगावकर, ॲडव्होकेट अमित कोथिंबिरे, अप्पू बिराजदार, प्रथमेश इंगळे आदींसह हजारो नागरिक सहभागी झाले होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटना, संस्थापक अध्यक्ष निरंजन कृष्णहरी बोद्धूल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकास आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन, रेशनिंग दुकानदारांबाबत काही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावा. शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धूल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या, संघटित व्हा. संघटनेमध्ये सहभागी होण्यासाठी संपर्क करा.